नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
इंडिया न्यूज 28चा इम्पॅक्ट दणका. वृत्त प्रसारित करताच सेल्फी द्या 150 घ्याचा भ्रष्टाचारी उपक्रम संपुष्टात. मागील आठवड्यात आपल्या इंडिया न्यूज 28ने 18 मार्च 2025ला सेल्फी द्या व 150 घ्या या मथळ्याखाली ग्रामीण भागात होत असलेला भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. त्याच प्रकरणात आता एक मोठी अपडेट्स आपल्या हाती आली आहे. सदर प्रकरणात भ्रष्टाचाराचा कळस झालेला आपण पाहिला. कशा प्रकारे 10 बोगस मजूर नेऊन सेल्फीच्या बदल्यात 150 रुपये दिल्या गेले. दर्शकांनी मागील न्यूज पाहावी. जी साईट चालू पण नाही तिथे पण फोटोशूट सेशन घेण्यात आला. होत असलेला हा गैरप्रकार उघडकीस आणल्यावर सदर भ्रष्टाचारी ठेकेदारकडून आता सारवासारव करण्यात येत आहे. सदर साईटवर आता 5 दिवसांपासून बोगस मजूर बंद करण्यात आले असून इतर ठिकाणी पण बोगसपणा समाप्त झाल्याचे चित्र दिसते, परंतु हे किती दिवसांसाठी आहे हा प्रश्न निर्माण होतो. सदर साईटवर मागील बातमीमध्ये आम्ही एक नवीन बांधलेले पूल दाखविले होते. त्यात त्या पुलाची अवस्था कशी होती हे आपण पाहिलं आहात. आता त्यात सुधारणा करण्यात आली आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता मागील पूल आणि आत्ताचा पूल. दुरुस्ती करण्यात आली पण दर्जेदार काम झाले की फिर वही सिलसिला जारी करण्यात आले, समजून येण्यास मार्ग नाही. मुळातच सरकारी काम म्हटलं की अर्धे तुम्ही अर्धे आम्ही असे जे धोरण राबविण्यात येते त्याला अंकुश कधी लागणार हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मुजोर शासकीय कंत्राटदारांच्या कामांची चौकशी कधी लावल्या जाणार? मोठ्या रकमेचा पगार घेणारे प्रशासकीय अधिकारी आपली एअर कंडिशन ऑफिस रूम सोडून मोका पाहणी का करत नाही? कमिशनचा काही प्रकार घडतो आहे का? सदर ठेकेदारच्या किती साईटवर असा बोगसपणा चालू आहे? जनतेच्या पैशाची होणारी लूट कुठवर? त्याने 5 वर्षात असा भ्रष्टाचार करून किती माया गोळा केली आहे? या सर्व बाबींची चौकशी व्हावी असे जनसामान्यांना वाटते. खरंच या चौकशी होऊन दूध का दूध और पाणी का पाणी होईल की तेरी भी चूप और मेरी भी चूप असं होणार? बघत रहा अशाच खळबळजनक बातम्यांसाठी इंडिया न्यूज 28. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.